आज आपण aamras बनवणार आहे. विशेष गोष्ट म्हणजे आजचा aamras आपण मिक्सरच्या भांड्याचा उपयोग न करता अगदी पारंपरिक पद्धतीने पुरण चाळणीचा उपयोग करून अगदी पातळ आणि स्मूथ टेक्स्चरचा, कुठलीही गुठली नसलेला असा बनवणार आहे. एखाद्या दिवशी जर लाईट गेली असेल आणि आपल्याला जर aamras बनवायचा असेल तर मिक्सरच्या भांड्याचा उपयोग न करता अगदी पुरण चाळणीच्या सहाय्याने सहज असा aamras तुम्ही घरीच बनवू शकता. जर तुम्हाला aamras खायची खूपच इच्छा झाली आणि घरात एक किंवा दोनच आंबे शिल्लक असतील तरीसुद्धा कमी वेळात एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही aamras सहज बनवू शकता. तुम्ही पाहू शकता आपला aamras कसा एकदम स्मूथ टेक्स्चरचा, कुठलीही गुठली नसलेला झालेला आहे. चला तर मग पाहूया रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. तुम्ही पाहत आहात Samruddhi's kitchen katta. Aamras बनवण्यासाठी मी इथे हापूस आंबा घेतलेला आहे. कुठलाही गोड आंबा aamras बनवण्यासाठी आपण इथे वापरू शकतो. हापूस आंबा म्हणा किंवा केसर बदाम आंबा देखील आपण इथे aamras बनवण्यासाठी वापरू शकतो. शक्यतो आंबा फक्त गोड हवा. पहिल्यांदा मी हे आंबे स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यात भिजत ठेवणार आहे. मी इथे चार आंबे घेतलेले आहेत आणि मी हापूस आंबा घेतलेला आहे. आता मी हे आंबे स्वच्छ धुवून पाण्यामध्ये साधारण अर्धा तास भिजत ठेवणार आहे. असे केल्याने आंबा पाण्यात चांगला भिजतो आणि कडक होतो, त्यामुळे aamras त्याचा चांगला निघतो. आता साधारण अर्धा तास आंबा पाण्यात चांगला भिजलेला आहे. आता पुन्हा हे आंबे चांगले चोळून धुवूया आणि देठाचा भाग काढून घेऊया. इथे आपल्याला देठाचा भाग काढून टाकायचा आहे. त्याचबरोबर हे आंबे एक एक करून पिळून घ्यायचे आहेत. असे केल्याने आंब्यामधला चीक निघून जातो आणि त्यामुळे चीक बाधत नाही. चला तर मग सगळ्या आंब्यांमधला चीक काढून घेतलेला आहे. आता आंब्यांचा aamras करायला सुरुवात करूया. आता मी एक ताट घेत आहे. आता या ताटामध्ये सगळे आंबे काढून घेणार आहे. ताटात काढलेले आंबे स्वच्छ कपड्याने चांगले पुसून घ्यायचे आहेत, कोरडे करून घ्यायचे आहेत.
एकदम स्वच्छ पद्धतीने आज आपण आंब्याचा aamras बनवणार आहे. चांगले आंबे धुवून घेतल्यानंतर मस्त असे स्वच्छ कोरडे करण्यासाठी कॉटनच्या कपड्याने आपण पुसून घेणार आहे. आता हे आंबे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत, त्याच्या फोडी करायच्या आहेत. सगळे आंबे एकदाच चिरून घ्यायचे आहेत, म्हणजे हातासरशी एकदाच सगळ्या आंब्यांचा चाळणीतून aamras काढता येईल. aamras तयार करण्यासाठी आपण फोडी कापून घेतलेल्या आहेत. सगळे आंबे कापून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त रसरशीत आंबे आहेत, चवीला पण भारी आहेत, एकदम गोड आहेत. आता इथे मी aamras काढण्यासाठी एक पुरणाची चाळण घेतलेली आहे आणि या पुरणाच्या चाळणीखाली मी एक मोठी कढई किंवा मोठं भांडं ठेवणार आहे. त्यामुळे aamras काढल्यानंतर जो काही रस पडेल तो या भांड्यातच पडेल. आज आपण मिक्सरच्या भांड्याचा बिलकुल वापर न करता एकदम पारंपरिक पद्धतीने पुरणाच्या चाळणीचा उपयोग करून aamras बनवणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे, लहान मुले पण ही पद्धत वापरून aamras बनवू शकतात. या पद्धतीमध्ये आपल्याला एक किंवा दोन डझन आंब्यांची गरज नाही, फक्त एक किंवा दोन आंबे असले तरी चालतील. त्याचा तुम्ही aamras सहज बनवू शकता. कधी घरातील लाईट गेली असेल आणि aamras बनवायचं असेल तर नक्कीच ही पद्धत वापरा. खास गोष्ट म्हणजे aamras खाण्याचा मूड झाला आणि घरात फक्त एक आणि दोनच आंबे शिल्लक आहेत तरीही चाळणीतून आंबा किसून aamras बनवू शकता. इथे क्वांटिटीने आंबा नसला तरी चालतो. इथे आपल्याला चिरून घेतलेल्या आंब्याची फोड चाळणीतून घासून aamras काढून घ्यायचा आहे. फोडीतून पूर्ण रस निघतो, अजिबात रस राहत नाही, शेवटी फक्त सालच शिल्लक राहते. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या आंब्यांच्या फोडीचा aamras काढून घ्यायचा आहे. इथे मी कोयसुद्धा चाळणीला घासून घेत आहे. कोयीमधला रस पण चाळणीतून खाली पडत आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या आंब्यांचा रस काढून घेणार आहे. सगळ्या आंब्यांचा aamras काढून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त पातळ स्मूथ टेक्स्चरचा कुठलीही गुठली नसलेला aamras तयार झालेला आहे. इथे आपण चाळणीला लागलेला रस देखील चमच्याच्या साहाय्याने चांगला काढून घेऊया किंवा हाताच्या साहाय्याने काढून घेऊया. आता एका भांड्यात आपण पाणी घ्यायचं आहे. आता या पाण्यामध्ये आंब्याची साल आणि कोय पाण्याने चांगली धुवायची आहे किंवा पिळून घ्यायची आहे. असं केल्यामुळे कोय किंवा सालीला लागलेला जो काही गर असेल तो निघेल. आता हे पाणी आपल्याला आमरसात घालून घ्यायचं आहे, त्यामुळे aamras देखील पातळ होईल. इथे आपण दूध पण घालू शकतो, मी पाणी वापरलेलं आहे, मला दूध आवडत नाही म्हणून मी पाणी वापरलेलं आहे. हा रस आपण गाळून घेऊया, म्हणजे याच्यामधल्या काही गुठळ्या असतील त्या पण जातील निघून.
इथे तुम्ही पाहू शकता एकदम स्मूथ टेक्स्चरचा पातळ आणि गाठी नसलेला aamras तयार झालेला आहे. आता या आमरसामध्ये मी घालणार आहे तीन चमचे साखर. आपल्याला जेवढा आमरसमध्ये गोडवा हवा आहे तेवढी साखर घालायची आहे. मी जे आंबे घेतलेले होते ते आधीच गोड होते, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी कमीच साखर घातलेली आहे. इथे आपण पिठी साखर पण वापरू शकतो. आपण इथे साखर घातलेली आहे त्यामुळे चमच्याच्या मदतीने चांगली हलवून ढवळून घ्यायची, म्हणजे ती लवकर विरघळेल. सोबतच आमरसाला फ्लेवर यावा याकरता याच्यामध्ये वेलची पूड टाकायची आहे. चला तर मग खायला गोड गोड असा aamras तयार आहे. मस्त पातळ स्मूथ टेक्स्चरचा कुठलीही गुठली नसलेला aamras कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. Samruddhi's kitchen kattaच्या रेसिपी पाहायला विसरू नका.